मुंबईतील ऐतिहासिक बाणगंगा तलावाचे पुनरुज्जीवीकरण करण्याची कामं सुरू असून लवकरच पहिल्या टप्प्यातील कामं पूर्ण होतील अशी माहिती मुंबई महानगरपालिकेने दिली आहे. सध्या तलाव परिसरातील ऐतिहासिक सोळा दीपस्तंभाचे पुनरुज्जीवन दृष्टीपथात आहे. यासोबतच वाराणसीच्या धर्तीवर तलावाच्या सभोवती वर्तुळाकार रस्ता म्हणजेच भक्ती परिक्रमा मार्ग म्हणून विकसित करण्यात येणार आहे. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून या मार्गाविषयी. नमस्कार, मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. मुंबईतील ऐतिहासिक वारसा ठिकाणांपैकी एक म्हणजे बाणगंगा तलाव आणि त्यालगतचा परिसर होय. वाळकेश्वर म्हणजेच मलबार हिल परिसरात हा तलाव आहे. तलावाला लागूनच व्यंकटेश बालाजी मंदिर, सिद्धेश्वर शंकर मंदिर, राम मंदिर, बजरंग आखाडा, वाळुकेश्वर मंदिर इत्यादी प्रसिद्ध मंदिर आहेत. रावणानं सीता मातेचं अपहरण केल्यानंतर प्रभू श्री रामचंद्र आणि लक्ष्मण हे दोघे वाळुकेश्वर या जंगलातील आश्रमात गौतम ऋषींचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. वाळुकेश्वराच्या जंगलात गौतम ऋषींनी प्रभू श्री रामचंद्रांना शिवलिंगावर अभिषेक करण्यास सांगितलं. प्रभू श्री रामचंद्रांना तहान लागली, पण जंगलात कुठेच पाणी नसल्यामुळे प्रभू श्री रामचंद्रांनी अखेर भागीरथी गंगेला आवाहन केले आणि वाळूमध्ये तीर मारला. ज्या ठिकाणी तो बाण लागला तेथूनच पवित्र भागीरथी गंगा प्रकट झाली. श्री रामचंद्रांनी वाळूने साकारलेल्या शिवलिंगावर अभिषेक केला आणि मग ते सीतेच्या शोधात लंकेच्या दिशेने मार्गस्थ झाले. अशी या वाळुकेश्वर महादेवाची आख्यायिका प्रचलित आहे. महाराष्ट्र प्राचीन स्मारके व पुराण वास्तुशास्त्र विषयक स्थळे व अवशेष अधिनियम एकोणीसशे साठ अन्वये बाणगंगा तलाव महाराष्ट्र सरकारने संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. पुरातन काळापासून बाणगंगा तलावास धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व असल्यानं या ठिकाणी धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. या तलावाचे प्राचीनकालीन महत्त्व लक्षात घेता देश विदेशातील पर्यटक हजारोंच्या संख्येनं येथे भेट देत असतात. बाणगंगा तलावाचे ऐतिहासिक आणि धार्मिक, सांस्कृतिक व प्राचीनकालीन महत्त्व लक्षात घेऊन राज्य सरकारनं पंधरा नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये बाणगंगा तलाव वाळुकेश्वर मलबार हिल परिसर क्षेत्रास ब वर्ग पर्यटन स्थळ घोषित केलं आहे. बाणगंगा तलावाचं पुनरुज्जीवन व पर्यटनाच्या दृष्टीनं सर्वांगीण सोयी सुविधांचा विकास करण्यासाठीची टप्पेनिहाय कामे सध्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रगतीपथावर आहेत. तीन टप्प्यात होणाऱ्या कामाचा आढावा आपण आता या व्हिडिओतून घेऊयात. बाणगंगा तलावाच्या पुनरुज्जीवन व सौंदर्यीकरणाची कामं तीन टप्प्यात करण्यात येणार आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यात बाणगंगा तलावातील दगडी पायऱ्यांची सुधारणा, तलाव परिसरातील दीपस्तंभाची पुनर्उभारणी, आकर्षक विद्युत रोषणाई, तलावाच्या सभोवती असलेला वर्तुळाकार रस्ता म्हणजे भक्तिमार्ग म्हणून विकसित करणे, अठरा पॉईंट तीस मीटर रुंद अशी बाणगंगा तलावाकडे जाणारी मिसिंग लिंक विकसित करणे, तलावाच्या दगडी पायऱ्यांवरील अतिक्रमण हटवणे इत्यादी कामं करण्यात येणार आहे.
दुसऱ्या टप्प्यामध्ये बाणगंगा तलावातून दिसणाऱ्या इमारतींचे दर्शनी भाग एक समान पद्धतीने रंगरंगोटी करण्यात येणार आहेत. यासोबतच तलावास लागून असलेल्या इमारतींच्या भिंतीवर भित्तिचित्रे साकारण्यात येतील आणि शिल्प घडवण्यात येतील. रामकुंड या ऐतिहासिक व पवित्र स्थळांचं पुनरुज्जीवन करण्यात येईल. तलाव परिसरातील मंदिरांचा सर्वंकष विकास आराखडा तयार करून योजनाबद्ध पद्धतीनं रूपरेषा ठरवण्यात येईल. बाणगंगा तलावाकडे जाण्यासाठी असलेल्या दगडी पायऱ्यांची व रस्त्याची सुधारणा करण्यात येईल. या कामांचा दुसऱ्या टप्प्यामध्ये समावेश आहे. आता तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यामध्ये बाणगंगा तलाव ते अरबी समुद्रादरम्यान रस्ता बनवणं प्रस्तावित आहे. या जागेमध्ये येणाऱ्या झोपडपट्टी धारकांचं पुनर्वसन करून त्या ठिकाणी वाराणसीच्या धर्तीवर उद्याने, खुली बैठक व्यवस्था, सार्वजनिक जागा निर्माण करणे, डॉक्टर भगवानलाल इंद्रजित मार्गाचं रुंदीकरण करण्याची कामं या अंतिम टप्प्यात करण्यात येणार आहे. अशा पद्धतीने वाराणसीच्या धर्तीवर ह्या बाणगंगा तलावाचं पुनरुज्जीवन आणि सौंदर्यीकरण करण्यात येणार आहे. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Maha M T बीच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं Youtube चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच घडामोडींसाठी W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.